पंढरपूर रस्त्यालगत कचऱ्याला आग लावल्यामुळे चार चाकी वाहन जळाले. मिरज पंढरपूर रोडवरील शासकीय विश्रामगृहाच्या समोरील बाजूस वाळलेल्या पाल्याच्या कचऱ्याला काल रात्री एका मानसिक संतुलन बिघडलेल्या नागरिकाने आग लावली. त्याच ठिकाणी एक चारचाकी वाहन पार्क केले होते. अग्नीचा भडका उडाल्याने वाळलेल्या कचऱ्यामुळे चारचाकी वाहनाला आग लागली. यात गाडीचं चाक आणि समोरील बॉनेट जळाले. सुदैवाने या आगीमुळे जीवितहानी होण्यापासून वाचली आहे. सतर्क नागरिक आणि सुज्ञ युवकांनी घराजवळ ठेवलेल्या पाण्याच्या टँकरमधून पाणी घेऊन आग विझवली, ज्यामुळे पुढील दुर्घटना टळली. या युवकांच्या आणि नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. आगीच्या प्रसंगी गाडीवरून जाणाऱ्या काही युवकांनी देखील थांबून आग विझवण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांच्या संयुक्त प्रयत्नांना यश आले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनजवळ घडलेल्या या घटनेमुळे त्या युवकांची आणि नागरिकांची सर्व स्तरातून प्रशंसा केली जात आहे.